जर तुम्ही मला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की माझी जी डिलिव्हरी आहे ही वीस दिवस आधी झाली होती आणि त्याचबरोबर बाळाचं वजन सुद्धा कमी होतं. परंतु काही दिवसामध्येच बाळाचं जे वजन आहे हे अगदी छान पद्धतीने वाढलं किंवा बाळ हा अगदी गुटगुटीत झालेला आहे. आता बाळ हा साडेचार महिन्याचा आहे आणि बाळाचं वजन हे साडेसात किलो आहे. तर हे कसं शक्य झालेलं आहे या पुढच्या काही चार टिप्समुळे, की ज्या टिप्स मला वाटतं प्रत्येक मम्मीने तिच्या बाळाच्या बाबतीमध्ये फॉलो करणं हे गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे बाळाला फ्रिक्वेंटली फीडिंग करणं. तुम्हाला जरी असं वाटत असेल की आपल्याला दूध येत नाही, कमी येत आहे, बाळाचं पोट भरत नाही, तरी सुद्धा कोणतीही निगेटिव्हिटी मनामध्ये न आणता बाळाला प्रत्येक दीड ते दोन तासांनी तुम्हाला ब्रेस्टला लावणं गरजेचं आहे. बाळाला सक करू देणं गरजेचं आहे. बाळ जेवढं जास्त दूध ओढेल तेवढं जास्त दूध तुमची तुमचं जे शरीर आहे हे बनवेल आणि बाळाला दूध सुद्धा मिळायला मदत होईल. लगेचच तुम्हाला फॉर्म्युला मिल्क, काऊ मिल्क वरती स्विच करायचं नाही किंवा तुम्हाला त्याचा स्ट्रेस सुद्धा घ्यायचा नाही. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं दूध हे व्यवस्थितरित्या येण्यासाठी, म्हणजे त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी ही सुधारण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये काही विशेष असे सप्लिमेंट्स घेणं हे गरजेचे आहे, जे सप्लिमेंट तुमची रिकव्हरी ही फास्ट करतील आणि तुमच्या दुधाची मात्रा किंवा क्वालिटी ही इम्प्रूव्ह करायला मदत होईल. मी सुद्धा असेच काही सप्लिमेंट्स माझ्या आहारामध्ये घेतलेले आहेत, जे मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचं सप्लिमेंट आहे ते म्हणजे हे मॅमिकॉन सिरप आणि या मॅमिकॉन कॅप्सूल्स. या ज्या दोन गोष्टी आहेत या माझ्यासाठी खूप जास्त फायद्याच्या ठरलेल्या आहेत आणि याचमुळे मला वाटतं की आता ऑलमोस्ट माझा बाळ हा पाच महिन्याचा होत आलेला आहे आणि बाळाचं वजनही छान आहे आणि आतापर्यंत कधीही दूध हे कमी पडलेलं नाही. कारण यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे आईच्या दुधाची मात्राही वाढायला मदत होते, ज्यामध्ये शतावरी आहे, विदारी कंद आहे, नागरमोथा आहे, काळे जिरे आहेत, अशा बऱ्याचशा आयुर्वेदिक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी तुमचं दूध वाढायला हे मदत करतील. त्याचबरोबर आईची रिकव्हरी सुद्धा फास्ट करायला मदत होईल. हे जे प्रोडक्ट आहेत हे अमेझॉनवरती अवेलेबल आहेत. शिवाय हे उज्ज्वला आयुर्वेदाश्रम यांनी बनवलेलं प्रोडक्ट आहे, तर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा या दोन्ही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे हे सिरप आहे आणि या कॅप्सूल्स आहेत, या तुम्हाला मिळून जातील. फक्त दोन चमचे हे जे सिरप आहे आणि या दोन कॅप्सूल्स आहेत या तुमचं दूध हे व्यवस्थितरित्या वाढवायला आणि बाळाचं वजन सुद्धा वाढायला खूप जास्त हेल्प करणार आहे. ट्रस्ट मी, हे जे प्रोडक्ट आहे हे माझ्यासाठी खूप जास्त फायद्याचं ठरलेलं आहे आणि मला खात्री आहे की तुमच्यासाठी सुद्धा ते फायद्याचं ठरणार आहे. यासोबतच त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे मी माझ्या बाळाला भरपूर असा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट दिलेला आहे किंवा मी बाळाला नेहमी माझ्यासोबत ठेवते. यामुळे काय होतं की बाळ हा घाबरत नाही, बाळाला सेफ वाटतं, बाळाचं टेम्परेचर रेग्युलेट राहतं, बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते, बाळ हा हॅपी राहतो, ज्या कारणामुळे बाळाचं वजन हे ऑटोमॅटिकली वाढायला मदत होते. त्याचबरोबर बाळाच्या झोपेवरती सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे. बाळाला स्लीप ट्रेनिंग देणं गरजेचं आहे, कारण बाळ जर छान झोपत असेल तर बाळाचे ग्रोथ हॉर्मोन्स हे खूप छान पद्धतीने ऍक्टिव्ह राहतात, ज्यामुळे बाळाचं वजनही वाढतं, इम्युनिटीही वाढते आणि बाळ हा शांत राहतो. बाळाची ओव्हरऑल ग्रोथ ही खूप छान पद्धतीने व्हायला मदत होते. स्लीप ट्रेनिंग वरती सुद्धा आपला डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करू शकता, आपल्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे.